जणांत वरबी नवे वर्ष सुखाचे समृद्धीचे आत्मनिर्भरतेकडे वचपाचे स्वयंपूर्ण गोयकडे वरपचे असे देवा लागी मागता माननीय मोदीजींची संकल्पना आत्मनिर्भर भारत स्वयंपूर्ण गोयात कन्वर्ट करता असताना फिशरीज सेक्टर स्वयंपूर्णाकडे वचपी ओ एक डिपार्टमेंट असा आणि ह्याच स्वयंपूर्ण गोय खातीर फिशरीज डिपार्टमेंटूय बी आपलो खूप मोठ्या प्रमाणात वाटेकारी असा पारंपारीक रित्या फिशिंग करता असताना आमी म्हणटा तशी मेकनयज जोड कशी दिवची आणि मदीं चढान चड हाज्या मदीं जागृती कशी हाडची आनी आणि फिशी फिशिकल्चर कशें जाऊचे नवीन तर फिशींग उद्योगाकडे कशा पद्दतीन येऊचे ह्याच खातीर फीश फेस्टिवल हें आमी दर वर्सा मनयता आणि हे फीश फेस्टिवल करता असताना चढान चड लोकांचो इन्वॉल्वमेंट जावचो म्हणून आई जी लॉन्च लाँच गावा जी गावागावात वतली आणि फीश फेस्टिवलाचेर जे जागृताय जी आहे ती निर्माण करतली फीश फेस्टिवल आम्ही पण कंपाल ग्रावंडाचेर करता जे फेस्टिवल एके एके फीश फेस्टिवलाच्या निमित्तान जसे सांगला तसे एकेवाटेतल्यान कल्चरल ऍक्टिव्हिटी एकेवाटेतल्या वेरियस टायप ऑफ फीश लोकांक नवीन नवीन फीश कशा कितें मिळू शकता कितें किती अवेलेबल असा हे एक प्रयोग जाता खावपाचोय प्रयोग जाता आणि बांचे सगळे म्हणजे बिजनेस टू बिजनेस बी टू बी नवीन भरगे ज्यांना जाय त्यांना सेमिनार्स अशा पद्धतीचं हो फेस्टिवल असतात हा खरोखरच तखणा करता माझ्या फिशरीज डिपार्टमेंटची त्या निमित्तात मिनिस्टरच्या लिडरशिपीच्या हे फिश फेस्टिवल व्हडा संख्येत आम्ही मनयता हा परत एकदा ह्या परत फीश फेस्टिवलाक शुभेच्छा व्यक्त करता असताना चडात म्हणजे नॉट ओन्ली फ्रॉम द फिशींग कम्युनिटी पण इतर सुद्धा आज फिशीग बिजनेसात लागल्या जे लहान असं किंवा मोठे असं चढान चढ लोकांनी फिशींग बिझनेसांनी येऊचे म्हणजे जेणेकरून आमका फिशिंग बिझनेस गोयात म्हणजे प्रधानमंत्री यांची योजना प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आणि ज्या ब्लू इकॉनॉमीचे सातत्यात उलय बींग अ गोवा कोस्टल स्टेट आम्हाला ब्ल्यू इकॉनॉमिक चकोप असा हो इट नॉट ओन्ली द फिशींग ब्लू इकॉनॉमी जेव्हा म्हणतात हा आम्ही एनआयवो नॅशनल इंस्टिट्यूट ऑफ द ओशनोग्राफी असतले किंवा आम्ही जसे म्हणता की पोलार इन्स्टिट्यूट जे गोयात गर्मेंट ऑफ इंडियाची ही दोन्ही इंस्टिट्यूट आसा या दोनूय इंस्टिट्युटाचा फायदो घेऊन ग्लो इकॉनॉमीचेरूय भर खातीर इट इज नॉट ओन्ली द फिशिंग बिजनेस खातीर हांवें म्हटले की हातूंतल्यान हे फावटी एन आय आमी इनवॉल्व करतले पोलार इन्स्टिट्यूट हांकाय इनवॉल्व करतले इल्या लोकांक या दोन्ही इंस्टिट्यूटच्या वतीन गोयात कितल्या मोठ्या प्रमाणात लोक रिसर्च करता किंवां पोलार इन्स्टिट्यूटचो फायदो घेऊन कशा पद्धतीत वेरियस ब्लू इकॉनॉमींतलो एक्सप्लोर करता हे बी नवीन नवीन पळोवपाक मेळचें हो एक उद्देश ह्या फिशिंग फेस्टिवलाच्या निमित्तात आसतलो हा नवीन तरणाटे जे शिकता शिकतात बी आव्हान करतलो की ब्लू इकॉनॉमीच्या वाटेंतल्यान तुम्ही पुढे येवचे आणि आत्मनिर्भर भारत स्वयंपूर्ण गोय विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन हे व्हिजन पळतात विकसित गोवा ट्वेंटी फोर्टी सेवन ह्या विजना कडेन फुडें वयता आसतना फिशींग सेक्टरांत गोंय स्वयंपूर्ण जावचें चडांत चड मोठ्या प्रमाणांत जावचें हाज्याय खातीर आमचो प्रयत्न आसा परत एकदां हांव आमचे मिनिस्टर बाब निळकंठ हळर्णकर हांच्या लिडरशिपीच्या सकयल हें फेस्टिवल बऱ्यांतलें बरें जातलें सगळ्यांनी ताका तेंको दिवचो इतकेंच सांगता आनी म्हाजी दोन उतरां पुराय करता देव बरें करूं खूब सुंदर अशें मार्गदर्शन मनादीक मुख्यमंत्र्यांनी केलां चडांत चड हांव देव बरें करूं म्हणटा